MPSC वर जीवापाड प्रेम करणाऱ्या सर्व स्पर्धकांना माझा नमस्कार. जिओमॉर्फॉलॉजीमध्ये अत्यंत महत्वाचा टॉपिक आहे तो volcano, तो समजून घेणं आवश्यक आहे. तर हा छोटासा टॉपिक त्या कॉन्सेप्ट क्लिअर करायसाठी आहे. आजच्या टॉपिकमध्ये आपण ज्वालामुखी तर बघू, पण ज्वालामुखी प्रक्रिया काय आहे, म्हणजे vulcanicity काय आहे, volcanism काय आहे आणि volcano काय आहे, दोघांमधला फरक तो समजून घेऊया. मग volcano एक्झॅक्ट काय आहे तो बघून घेऊया. व्होल्कॅनोची संरचना कशा प्रकारे असते, कुठकुठले कंपोनंट असतात ते पण बघून घेऊया. ठीक आहे, तर चलायचं, चला मग. तर पहिल्यांदा आपण बघून घेऊया volcanism किंवा vulcanicity म्हणजे ज्वालामुखी प्रक्रिया ही काय आहे. ती अत्यंत व्यापक डेफिनेशन आहे ज्याच्यामध्ये ज्वालामुखी हा एक कंपोनंट आहे. आलं ना लक्षात? तर volcanism म्हणजे अशा सर्व प्रकारच्या प्रक्रिया ज्याच्यामध्ये पृथ्वीच्या अंतरंगातील मॅग्मा बाहेर येण्याचा प्रयत्न करतो आणि बाहेर येताना तो आंतरिक दृष्ट्या म्हणजे पृथ्वीच्या अंतरंगातच तो कुठेतरी विविध प्रकारची भूरूपे निर्माण करतो किंवा तो पृथ्वी तलावर येऊन वेगवेगळ्या प्रकारे मॅग्मॅटिक जो मटेरियल आहे ते बाहेर फेकण्याचा प्रयत्न करतो. अशा ज्या दोन्ही प्रक्रिया आहेत, अंतर्गत आणि बाह्यांगत, यांना मिळून आपण काय म्हणतो? volcanism. म्हणजेच आपण जर अंतर्गत बघितलं एंडोजिनियस किंवा इंट्रुझिव्ह, तर हा मॅग्मा आहे, मॅग्मा चेंबर, कारण खाली प्रावरण आहे, प्रावरणामध्ये मॅग्मा चेंबर्स तयार होतात त्याच्या वर शिलावरणाच्या जवळपास, आणि तिथे मॅग्मा चेंबर मधून जो मॅग्मा बाहेर निघण्याचा प्रयत्न करतो, निघताना काही तो शिलावरणामध्ये थंड होऊन जातो, लिथोस्फिअरमध्ये थंड होऊन जातो आणि खडक तयार होतात विविध. आपण बघितलं इग्नियस रॉक, अग्निजन्य खडक, कुठले? इंट्रुझिव्ह, बॅथोलिथ, फॅकोलिथ, लॅकोलिथ, बघितला ना? नाही पाहिलं? अरे तो पाहून घ्या व्हिडिओ यार, बघा बघा, है ना, समजून घ्या. तर हे जे आहे आंतरिक intrusive rocks, intrusive igneous rock formation जे होतात ती अंतर्गत प्रक्रिया, ज्वालामुखीय प्रक्रिया. आणि बाह्यांगत एक्सट्रुझिव्ह म्हणजे कुठे, तर प्रत्यक्षात volcano म्हणजे ज्वालामुखी किंवा गिझर्स म्हणजे गरम पाण्याचे झरे किंवा फवारे किंवा फ्युमारोल्स म्हणजेच आपल्याला गरम वाफा ज्या आहेत त्या निघताना दिसतात. असे विविध जे बाह्यांगत बाबी आहेत म्हणजे पृष्ठभागावर जे येतात, पृथ्वीच्या पटलावर जे येतात, ऑन the earth surface जे येतात, त्या सर्व दोन्ही बाबी मिळून आपण काय म्हणतो त्याला? volcanism किंवा ज्वालामुखीय प्रक्रिया. Getting the point? आता आपण बघूया की बा volcano काय, कारण की हा तर एक volcano एकच झाला, बाकीच्या सर्व प्रक्रिया म्हणजे volcanism झालं. तर volcano म्हणजे काय, डेफिनेशन समजून घेणं आवश्यक आहे. काय म्हणतात? Volcano is nothing but the vent or opening, एक मुख आहे.
जे मॅग्मा चेंबर पर्यंत गेलेला आहे त्याचा पाईप आणि ते वरचं मुख आहे, त्या मुख कसं आहे? सर्वसाधारणतः गोलाकार, usually circular or nearly circular form, आणि ज्याच्यामधून थ्रू it heated material, तप्त पदार्थ, कुठले तप्त पदार्थ? गॅस आहे, रॉक म्हणजे खडक आहेत छोटे छोटे, त्याला व्होल्कॅनिक बॉम्ब्स म्हणतात, ते राख निघतं, पाणी, गरम पाणी, लाव्हा निघतो, है ना. ह्या सर्व तप्त बाबी तप्त आहेत, हिटेड गरम आहेत, इजेक्टेड बाहेर पडतात from highly heated interior. Highly heated interior काय आहे? Magma. Highly heated interior magma chamber, magma chamber मधून जो मॅग्मा आहे आणि इतर पदार्थ ते बाहेर पडतात to surface of the earth. हे महत्वाचं आहे. सरफेस वर नाही आलं, पृथ्वीच्या पृष्ठभागावर नाही आलं तर त्याला ज्वालामुखी म्हणत नाही. तर ज्वालामुखी म्हणायचं असेल तर काय, मुख असलंच पाहिजे, ते सहसा सर्क्युलर किंवा नियर टू सर्क्युलर असलंच पाहिजे, त्यामधून तप्त पदार्थ निघलेच पाहिजे, कुठल्याही प्रकारचे, गॅस असेल, पाणी असेल, लावा असेल, वॉटर मे बी, आणि काय पृथ्वीच्या पृष्ठभागावर ते निघालं पाहिजे. जर ह्या बाबी होत असतील तरच त्याला ज्वालामुखी म्हणायचं. अदरवाईज ज्वालामुखी प्रक्रियेमधील इतर बाबी ज्याला आपण गिझर्स, फ्युमारल्स वगैरे म्हटलंय ते म्हणायचं. Getting the point, right? आता आपण कंपोनंट समजून घेऊया. तर आपल्याला जर बघितलं तर ज्वालामुखी हे आपण जर मुख म्हटलं, जे आंतरिक म्हणजे पृथ्वीच्या अंतर्भागातून तप्त पदार्थ काढतं, तर त्यामध्ये सुरुवात कुठून होणार आहे? तर सुरुवात आहे मॅग्मा चेंबर. सुरुवात कुठून? मॅग्मा चेंबर हा स्रोत आहे. It's a origin of volcano. पृथ्वीच्या अंतरंगामध्ये ठिकठिकाणी मॅग्मा चेंबर्स बनले आहेत, म्हणजे प्रावरणामधून वर आलेला काही भाग आहे, मॅग्मा आहे, तो जमा झालेला आहे, तो फोर्स करतोय, तो ढकलतोय वर, तो ताकद लावतोय, है ना, आणि हा बाहेर निघण्याचा प्रयत्न करतो. जिथून बाहेर निघण्याचा प्रयत्न करतो हा जो एरिया आहे, हे बघा, हा बाहेर निघण्याचा प्रयत्न करतो. हा बाहेर निघण्याचा प्रयत्न करताना असं दिसतो पाईप सारखा दिसतो, पाईप सारखा, आणि म्हणून याला आपण काय म्हणतो? ज्वालामुखीय नलिका, व्होल्कॅनिक pipe. बघा हा असा एकदम गेलेला आहे, है ना, व्होल्कॅनिक pipe. आणि व्होल्कॅनिक pipe मधून हा मॅग्मा बाहेर निघण्याचा प्रयत्न करतो. जेव्हा मॅग्मा बाहेर निघतो, जोपर्यंत तो बाहेर निघत नाही, जोपर्यंत तो बाहेर निघत नाही त्याला आपण मॅग्माच म्हणणार. ज्या क्षणाला बाहेर निघतो त्याला आपण लाव्हा म्हणतो. ज्या क्षणाला तो बाहेर निघतो त्याला आपण लाव्हा म्हणतो. आता हा बाहेर निघत आहे, कुठून निघत आहे?
हे बघा, असं circular or near to circular हे ओपनिंग आहे, ज्वालामुखीय मुख म्हणतात त्याला. व्होल्कॅनिक vent, व्होल्कॅनिक ओपनिंग किंवा व्होल्कॅनिक माउथ. जिथून ज्वालामुखीय पदार्थ पृष्ठभागावर बाहेर पडतात त्याला आपण काय म्हणतो? व्होल्कॅनिक vent. जे पदार्थ पृष्ठभागावर बाहेर फेकल्या जातात, बाहेर फेकले असे पदार्थ की पदार्थ फेकले नाही असे पडत राहतात, है ना. सहसा vent कुठे असते तर त्या अशा तयार झालेला एका पर्वत आहे, त्या पर्वताच्या मध्यभागी सहसा असते, कारण की असे पदार्थ वर जातात आणि पडत जातात, वर जातात आणि पडत जातात. पडताना ढीग तयार होतो, थरावर थर, थरावर थर, थरावर थर तयार होतात. आणि जे थरावर थर तयार होऊन जे पर्वत निर्माण होतात त्याला आपण काय म्हणतो? ज्वालामुखीय शंकू, व्होल्कॅनिक कोन आहे ना. कोन टाईपचा आहे हा, बघा आपल्याला दिसतंय, सहसा कोन टाईपचा शेप असतो, त्याला ज्वालामुखीय पर्वत सुद्धा म्हणतात, त्याला आपण व्होल्कॅनिक माउंटन असं म्हणूया. लक्षात आलं? ठीक आहे. तो काय आहे? पदार्थांचा तयार झालेला कोन, अंतर्गत पदार्थ बाहेर निघाले आणि एकावर एक थर थर साचत गेले आणि असा पर्वत निर्माण केला. आता आपण जर बघितलं तर हा ओपनिंग जो आहे माउथ, हा ओपनिंग जिथे निघालेला आहे तिथे असा गोलाकार भाग झालेला आहे. जर तो गोलाकार भाग छोटा असेल तर त्याला आपण म्हणू crater. त्याला काय म्हणू? crater. हा असा इन जनरल गोलाकार भाग झालेला असतो, हा बघा असा. पण जर तो खूप विस्तृत झाला, मोठा झाला, बराच असा मोठा झाला तर त्याला आपण काय म्हणतो? caldera. त्याला काय म्हणतो आपण? caldera. छोटा असेल तर crater आणि मोठा असेल तर caldera. आणि जिथून पदार्थ निघतात ती नळीच्या वरचा भाग, त्याला काय म्हणतो आपण? vent, मुख. लक्षात आलंय? ठीक आहे. आता जे पदार्थ बाहेर निघतात त्याला आपण ज्वालामुखी पदार्थ म्हणतो. ज्वालामुखी पदार्थामध्ये काय निघतात? गॅस निघतात, है ना, वेगवेगळ्या गॅसेस निघतात, पाणी निघू शकतं, वाफ जी आहे ती निघते, खूप सारे रॉक्स आहेत आणि मॅग्मा जो लावाच्या रूपात तो आपल्याला इथून निघताना दिसतो आणि त्याला वेगवेगळी नावं आपल्याला दिसून येतात. व्होल्कॅनिक बॉम्ब वगैरे असं आपण त्याला म्हणतो. Getting the point? लक्षात आलं? हे बेसिक कंपोनंट आहेत, बेसिक घटक आहेत ज्वालामुखीचे. मग ज्वालामुखीचे वेगवेगळे प्रकार जसे होतात त्यानुसार घटक बदलत बदलत सुद्धा जातात. आलं लक्षात? तर छोटासा टॉपिक आहे, मला वाटतं समजला असेल. All the best.